इथे आल्या होत्या रान कोंबड्या. आणि अजून एक गोष्ट झालेली आहे, तीन मिनटं फक्त वाफ आणायची झाकण ठेवून. हे फायदे बघा आहेत ना चक्कीचे, तसे तोटे पण आहेत. नंतर संध्याकाळपर्यंत एकदम अजून कडक होऊन जाते. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मला एका ताईंची कमेंट होती. आजचं ना वातावरण बघा, आज धुकं पडले, धुकं म्हणजे जास्त नाही, हलकं हलकं धुकं आहे आणि थंडी आहे आज गावाला. आणि दोन तीन दिवस ना इतकी गरमी होत होती, पण आज असं छान असं गार वाटतंय. हा चला, कामं बाकी आहेत. आपले चंगू मंगू आलेले आहेत जंगल सफारी करून. काय रे, कधी आलात? अय शेरा, वाघोबा, सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग बोल. दमलाय बघा, धावत धावत आला ना आणि आता खेळवतो दोघं जण. वाघ्या गुड मॉर्निंग मग सगळ्यांना. ओ वाघोबा, <laughs> तू काय पण बोला, आम्हाला काय तुझ्याशी घेणं देणं नाही ना, आम्हाला दम लागलाय आता. ओ वाघोबा गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग बोल, good morning, good morning, good morning Gunju. चला काय आता भूक लागली? भूक लागली? अय शेरू, काय आलं, कसली चावल लागते? चला आता, चला आतमध्ये चला. किती दम दिला, किती ओरडलं तरी पण ऐकतच नाही दोघं. इथेच बसलेले असतात मातीमध्ये, तुम्ही काहीही करा, असं सगळं आहे आमच्याकडे. चलो, कसला शेरू धावलाय बाप रे. इथे आल्या होत्या रान कोंबड्या, म्हणजे मी कॅप्चर करायच्या आधीच शेरू धावला आणि मग त्या रान कोंबड्या आहेत ना त्या उडून गेल्या. म्हणजे ते जास्त उडत नाही, म्हणजे समजा ना बघा आता हे चिकूचं झाड आहे ना, त्याच्या वर अशा उडून उडून त्या गेल्या, म्हणजे त्या साईडने गेल्या त्या. मी खूप प्रयत्न केला कॅप्चर करायचा. काय रे पळायला ना कोंबड्या? वाघ्याचं लक्ष नव्हतं, तो बघा तो वाघ्यानंतरला मागणं आला, पण ह्याचं लक्ष गेलं. हा कसला धावलाय बाप रे, घोड्यासारखा. मी लांबून कधीपासून बघते, म्हणजे काय हे, काय हे, तर बघितल्यानंतर थोडंसं जवळ नंतर म्हणजे रान कोंबड्या आहेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आपलं डेली रुटीन चालू झालं आहे. सकाळची वेळ आहे, मग हे काय वेळ तुम्हाला सांगायला नको, नेहमी सकाळीच मी सुरुवात करते हे व्लॉगिंग करायला, हे तुम्हाला माहिती आहे सर्वांना. तर कोंबड्या आता मस्त दोन कोंबड्या होत्या, मीडियम साईजच्या होत्या. मी बघायला येणार, कॅप्चर करायला येणार, तितक्यात हा शेरू धावत धावत आला आणि त्या मग उडून गेला, असं सगळं झालं. आणि आत्ताच कुणालच्या बाबांचा फोन येऊन गेला, त्यांच्याशीच बोलत होती मी, त्याच्यामुळे थोडंसं जरा कॅप्चर करायला लेट झालं असं.
टिफिन बनवायचं आहे. म्हणजे आता डेली रुटीन आपलं आहे तेच चालू आहे. परत साफसफाई घराची जी कालपासून सुरुवात केलेली आहे. आज आहे ना म्हणजे थोडंसं हॉल क्लीन करणार आहे. मग सगळं पुसून वगैरे काढायचं आणि मागची जी पडवी आहे ना, जे सामान सगळं चोंदून चोंदून ठेवलं ते सगळं व्यवस्थित करायचं आहे. म्हणजे दोन दिवस जातील अजून साफसफाई करायला, तर ते करून घेणार आहे. आणि अजून एक गोष्ट झालेली आहे, म्हणजे काय झालं, आपला फ्रीज खराब झालेला आहे. दोन दिवस झाले या गोष्टीला. म्हणजे फ्रीजचा जो वरचा भाग आहे ना, जिथे आपण बर्फ वगैरे बघा तयार करत ठेवतो ना, फ्रीजर, तो कूल होतो आहे, थंड होतो आहे तो, पण जो खालचा भाग आहे जिथे भाजीपाला आपण ठेवतो तो थंडच होत नाही आहे. काय माहीत नाही काय झालं आहे ते. मी बरेचसे असे व्हिडिओ वगैरे बघितले यूट्यूबला, तर त्यांनी सांगितलं काहीतरी आतला पार्ट, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं की पार्ट एखादा खराब झाला ना की ते असं होतं म्हणून. त्याच्यामुळे आता फ्रीज दुरुस्तीसाठी काहीतरी बघायला पाहिजे. इथे गावाला आता हे असे नंबर काढून शोधावं लागेल ओळखीचे कोण असेल तर, नाहीतर मार्केटमध्ये गेल्यानंतर तिथे नंबर वगैरे असतात, ते करून मग कॉल करून बघावं लागेल कोणतरी. बघूया, पण तुम्हाला का कोणाला काय माहिती असेल तर जरा सांगा मला काय झालं असेल. फ्रीज आता कसं गरमी पण आहे आणि भाजीपाला खराब होतो ना, त्याच्यामुळे गरजेचं आहे रिपेअर करणं. आणि आमच्या इथे माहिती काय होतं, एवढं लांब यायचं म्हटलं का हा बापरे असं सगळं होतं. त्याच्यामुळे बघू आता कोण मिळते का. टिफिन बनवायला सुरुवात केली आहे. आज सिमला मिरचीची भाजी करते. तर फोडणीमध्ये कांदा, लसूण आणि टोमॅटो टाकलेला आहे आणि सगळे मसाले म्हणजे तिखट मसाला वगैरे असतो ना ते सगळं टाकायचं, गरम मसाला, हळद आणि जिरं पण थोडंसं टाकलं आहे फोडणीमध्ये. आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि मग ती सिमला मिरची टाकायची. आता हे जरा व्यवस्थित परतून घेते. सुकी भाजी ना ही खूप छान लागते सिमला मिरचीची. जरा मिक्स करूया. हा बघा थोडासा गरम मसाला टाकला आहे. आता टाकते मीठ, चवीप्रमाणे मीठ. तुम्हाला मी झटपट ना दाखवते. आणि आता सिमला मिरची, झटपट होणारी भाजी आहे. कोथिंबीर आता व्यवस्थित जरा मिक्स करून घेते. हे बघा भाजी आपली झाली रेडी. एक दोन ते तीन मिनटं फक्त वाफ आणायची झाकण ठेवून. आणि आता सगळ्यात शेवटी हे ओलं खोबरं आता व्यवस्थित मिक्स करून घेते. भाजी आपली तयार. आता हे कसं बर्फाच्या खाण्यात ठेवलेलं ना खोबरं, म्हणून जरा घट्ट आहे, ते विरघळेल.
ही छोटीवाली आहे ना टाकीवरती, ती घे, ती बरी पडेल. तर इथे आमची साफसफाई सुरुवात झालेली आहे. मी माहिती काय केलं आता, म्हणजे फ्रीजवाल्यांना फोन केला होता, रिपेअर करणार आता दुपारी येतो असे म्हणाले. फ्रीज पूर्ण रिकामे करून ठेवलं आहे, म्हणजे फ्रीज साफ करून पण घेते, म्हणजे काही कचरा वगैरे अडकला असेल तर मग काय माहिती काय झालं आहे ते, आता ते येऊन बघतील तेव्हा. आणि आता हॉलमध्ये क्लिनिंगचं काम चालू केलं आहे, करिश्मा सुरुवात करते. आणि हे बघा, हे मागे लादी दिसते, ते सगळं सामान ते पण सगळं काढून साफ करायचं आहे. फ्रीज तुम्हाला मी दाखवते. आणि आत्ता ना आम्ही जरा चालू करून ठेवलं आहे. करिश्मा म्हणाले की मामी आपण थोडा वेळ चालू करून बघूया, म्हणजे कूलिंग परत होतं आहे का, कारण काल रात्रीपासून ना बंद करून ठेवला होता फ्रीज, त्याच्यामुळे झाला तर म्हटलं बरं आहे, पण तरी पण दाखवून बघणार आहे. एकदा सर्व्हिसिंग झालेली म्हटलं चांगली असते ना, त्याच्यामुळे फर्स्ट टाईमच फ्रीज आहे ना हा बिघडलेला आहे. आणि आता इतका प्रॉब्लेम होतो ना, भाज्या वगैरे सगळ्या खराब होत आहेत, मसाले वगैरे आहेत ना आपण बघा वाटप वगैरे काढून ठेवतो, ते पण आता जरा अडचण होते आम्हाला, दोन दिवस झाले. त्याच्यामुळे म्हटलं फ्रीज पाहिजेच. बघू आता काय बोलतात ते, तुम्हाला मी दाखवते थोडंसं. नाही नाही आणि आणि अजून एक गोष्ट मला आता आठवली, मागे आपल्याला एका ताईने कमेंट केली होती, म्हणजे आता फ्रीजबद्दल बोलते म्हणून मला लक्षात आलं ती गोष्ट, की म्हणजे चक्कीबद्दल त्यांनी विचारलं होतं आणि म्हणजे कशी म्हणजे कंपनी कोणती आहे काय ते सगळं त्यांना माहिती हवी होती. तर मी तुम्हाला थोडक्यात त्यांना पटकन दाखवते त्या ताईंना. तर ही बघा, ही आपली पिठाची चक्की, कंपनीचं नाव बघा. तर चक्कीबद्दल आहे ना थोडंसं बोलीन मी, म्हणजे खूप असं लांब असेल, म्हणजे तुम्ही गावी राहत असाल तर तुम्ही चक्की घ्या, नाहीतर शहरात तुम्ही राहत असाल तर चक्की घ्यायच्या फंद्यामध्ये पडू नका, कारण साफसफाई करायला भरपूर वेळ जातो. ह्या चक्कीमध्ये पीठ वगैरे बघा अडकून राहतं ना, तर खूप वेळ जातो साफसफाई करायला. पीठ वगैरे छान दळून होतं, पण मला वाटतं चक्की घरात पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. तुमचं जर का छोटंसं घर असेल तर पूर्ण घरभर पीठ पीठ होतं, उडतं कधी कधी पीठ, आणि त्याच्यामुळे घरामध्ये सगळं भांडी बिंडी जे काय असेल ते सगळं <laughs> त्याच्यावरती पीठ जाऊन बसतं. मोठं घर असेल तर काही प्रॉब्लेम नाही. आता बघा आपल्याकडे गावी ऐसपैस जागा आहे म्हणून ते एक साईडला मी ठेवलेलं आहे, पण तुम्ही असे घरामध्ये तुम्ही नाही ठेवू शकत. सेपरेट रूम असेल तर ठीक आहे. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे चक्कीचा, घरामध्ये असेल तर, लहान घर असेल तर. आणि प्लस साफसफाईचा तुम्हाला म्हणाले, साफसफाई करायला भरपूर वेळ जातो, म्हणजे समजा ना अर्धा ते एक तास आरामात जातो साफ म्हणजे पीठ सगळं काढून घ्यायला. त्याच्यामुळे ही एक गोष्ट आलीच, पीठ चांगलं दळून निघतं, असं काही हे नाही आहे. आणि असं पण नाही की बिल वगैरे येतं, अशी काही गोष्ट नाही आहे. आपण का नेहमी काही पीठ दळत नाही, महिन्यातनं एकदा किंवा दोनदा आपण पीठ दळणार. पण जसे फायदे बघा आहेत ना चक्कीचे, तसे तोटे पण आहेत. त्याच्यामुळे मला वाटलं ही गोष्ट तुमच्याशी शेअर करावी. आता किंमत मला नाही माहिती आहे, कारण मला आपल्या एका ताईंनी ही चक्की दिलेली आहे. गावी तुम्हाला माहिती आहे इथे आमच्याकडे खूप लांब जावं लागतं, सगळं लांब लांब आहे. त्याच्यामुळे त्या ताईंनी मला ही चक्की मुंबईवरनं पाठवली होती.
तर हे बघा, हे असं सगळा पसारा. आणि हा बघा आपला फ्रीज. आत्ता ना फ्रीज चालू करून ठेवला आहे करिश्माने. करिश्मा म्हणाले की मामी आपण अर्धा तास बघूया कुलिंग होतं का. म्हणजे ही जी फ्रीजची खालची बाजू आहे ना ती कुलिंगच होत नाही. हे बघा पाणी वगैरे टपकते, कारण काय होतं हा बघा हा ना पूर्ण बर्फाने जाम झाला होता. ते आत्ता सगळं रात्री बंद करून ठेवला फ्रीज म्हणून ते विरघळले, बर्फ वितळले, त्याच्यामुळे असं सगळं आहे. आता हे फ्रीज आहे ना साफ करून घेते अगोदर. चालू आहे ना वाघ्या शेरूसाठी आणलेलं औषध. तर करिश्मा आता हे हॉलमधल्या खिडक्यावरच आता पुसायला त्याने घेतलेले आहेत.
मग
ते कुठे पियाले नाही ना, डॉक्टरांनी लिहून दिलेलं प्यायलंच नाही ते. आणि ते तू पाहिजे तर पिऊ शकते करिश्मा.
हा
हां, हे ह्यांचं आहे,
कसलं हे?
म्हणजे आपलंच आहे, माणसांचं औषध आहे ते डॉक्टरांनी लिहून दिलेलं भाग्या शेरूसाठी.
मग पियाले का नाही ते लोक? त्यांना दिलं का नाही?
हो, औषधं पितात दोघं जण. ते म्हटलं कसलं विटॅमिनचं आहे सिरप, तू पी मग तुला चालून दे.
हा मग तेच मी विचारलं.
फॉलिक ॲसिड आणि ते विटॅमिन असतं ना त्याचं आहे.
हे काय आहे?
चला हे जाऊ दे, आपली देवपूजा पण करून झाली. जे कचरा पडेल ते फेकूनच दे, ठेवूच नको. आणि ही बघा ही भांडी इथे काढून ठेवली आहेत, ही घासून घेते पटकन. भाग्याच्या झोपलेत काय गं?
काय?
भाग्याच्या भाग्या कुठे गेला? भाग्या! मी आता वाळवण दाखवते. हे बघा माझी फ्रीजची भांडी झाली घासून. आता तुम्हाला मी आपलं वाळवण दाखवते, म्हणजेच पपईचं बघा तुम्हाला मी दाखवलं होतं त्यावेळेस ते सुकलेलं नव्हतं ना, आता हे खडखडीत सुकलं, म्हणजे आज लास्ट दिवस आहे. आणि आज आमचा विचार चालू आहे हे आपण बनवून खाऊया म्हणून असं फ्राय करून. हे बघा हे खडखडीत सुकलेले आहेत, हे कलरवाले. आता आता दुपारची, दुपार पण नाही झाली, सकाळचीच वेळ आहे. पण आता संध्याकाळपर्यंत एकदम अजून कडक होऊन जातील. नंतर तुम्हाला मी दाखवीन ना फ्राय करून काय ते. आता तुम्हाला मी दाखवते आंबोशी म्हणजे उसरी. ही पण तुम्हाला बघा मी सुकवलेली दाखवली होती. आपल्याला एका ताईंची कमेंट होती की आंबोशी सुकली का, तर ही बघा ही अशा प्रकारे झाले. आणि सालीसकटच मी करते दरवर्षी. आता ही सुक्या मच्छीमध्ये कामाला येईल. सुक्या मच्छीत जास्त वापरते मी ओल्या मच्छीपेक्षा. काय बोलते करिश्मा? गावच्या ठिकाणी का असं काय बिघडलं ना तर लय मग प्रॉब्लेम होतो.
हम्म.
मागे पण मशीनचं थोडंसं झालेलं, किती लांब आहे ना आपण, त्याच्यामुळे जरा अडचण होते.
हम्म.
बाकी काय असं काही चिंता नाही मग, समजलं का?
हम्म.
लांब असल्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो. आता ती मागची लादी आहे ना, मी आता फ्रीज पुसून घेते करिश्मा.
हा
त्या मागच्या लादीवरचं सामान सगळं काढूया आणि ते क्लीन करून घेऊया. म्हणजे मग आपलं ना झालं, मग हॉलचं क्लिनिंग झालं, मग फक्त किचन राहील ना ते मी उद्याला करून घेईन मग.
हा. कृष्णा हॉटेलमध्ये एवढे महाग चायनीज.
कुठे धानुकरवाडीमध्ये.
इकडे सेक्टर एकला कृष्णा हॉटेल माहिती नाही तुम्हाला?
हां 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 माहिती आहे. करू चालू चालू करू.
सह्याद्रीच्या समोर. हा, करून बघा.
आम्ही ना आता फ्रीज चालू करतोय, म्हणजे आम्हाला असं कुठेतरी आशा आहे की फ्रीज आमचा चालू होईल म्हणून.
प्रयत्न परी यशस्वी असं काहीतरी बोलतात.
हां
या फ्रीज मधून असा आवाज येतो टुंग टुंग.
हा म्युझिक वाजते ना फ्रीजची. आता फक्त मीडियमवरती जाईल. हां आता फ्रीज चालू केलं आहे, बघूया आता चालू झालं तर चांगली गोष्ट आहे, आमचे तेवढे पैसे वाचतील, हो की नाही का करिश्मा?
थोडा उशीर.
नाहीतर भरपूर खर्च येईल ना आपल्याला फ्रीजचा. बघू, म्हणूनच फ्रीज आम्ही डेमो.
गॅस जर गेला तर दोन हजार तीन हजारचा खर्च.
हो ना, असं
गॅस गेला असेल तर हा. देव करू गॅस नाही जायचा.
नाही, म्हणूनच मी आज साफ करायला काढला फ्रीज, म्हणजे नाही म्हटलं साफ करून बघूया काय कचरा वगैरे अडकला असेल त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होत असेल.
अर्धा तास बघूया, अर्धा तासात कूल होईल फ्रीज.
किती वाजले टायमिंग बघ, मग आपण तेवढा वेळ ठेवूया.
अर्धा तास मला
कुलिंग झालं बरोबर माहीत पडेल. तर इथे आम्ही जे पपई काप करून बघा सुकवले होते ना, म्हणजे वेफर, हे बघा हे आता ना तळून बघते मी कसे झालेत. आणि मी पण फर्स्ट टाईम केलेले आहेत, त्याच्यामुळे मला पण बघा काय माहीत नाही आहे, जे खरं आहे ते मी तुम्हाला सांगते. आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी मला सांगितलं होतं की प्रिया पपईचे असे असे काप कर म्हणून, आणि त्यांना विचारूनच मी अशा पद्धतीने केलेले आहेत. तर आता बघूया कसे लागतात ते तुम्हाला दाखवते. तेल की नाही आता साधारण गरम झालेलं आहे, जास्त गरम नाही करत, पण करपले वगैरे तर आम्ही फर्स्ट टाईमच करतोय ना, त्याच्यामुळे थोडं थोडे फक्त मी. अरे काळे पडले, काळे पडले लगेच.
पातळ आहेत ना आपले.
हां पातळ आहे एकदम केलेले खापा,
आम्हाला वाटलं पातळ केले तरच चांगले लागतील.
ते पातळ असतात ना एकदम, थोडी जाडे असतात,
जाडे असतात. अरे दुसरे तलू.
म्हणजे हलकं तेल जास्त गरम करून ठेवायला नको ना.
हम्म.
हे वेगळे आहेत, हे हे कलरवाले, हे बिना कलरवाले.
सेमच झाले दोन्ही पण.
खाऊन बघूया सर.
हम्म. छान आहेत. मामी सांगा कसे झाले.
मस्त कुरकुरीत कुरकुरीत झाले, ती महत्वाची गोष्ट आहे. बघ कसे बघ चांगले झाले बघ.
हम्म.
आपण तर फर्स्ट टाइम खातो ना, आम्ही कधी खाल्लेलं नाही, पहिल्यांदाच खाते. म्हटलं कसे होतात काय माहीत नाही, पण छान झालेले आहेत. बनवूया म्हणजे परत बनवू शकतो आपण असं.
हम्म.
तर आता आम्ही दुपारचं जेवण करतोय. सकाळी केलं होतं ते संपलेलं आहे आमचं. तर हे बघा, ही आता भाजी पपईची भाजी करणार आहे, चण्याची डाळ टाकून आणि कांदा टोमॅटो. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मला एका ताईंची कमेंट होती, त्यांना मी भाजी दाखवली होती वांग्याची केली होती. आता आणि अशी कमेंट केली होती की भाजीमध्ये वाटप नाही टाकले का. तर हल्ली तुम्हाला सांगू का, भाजीमध्ये वाटपाचं प्रमाण कमी केलेलं आहे, कारण करिश्माला पण जास्त आवडत नाही. आणि करिश्मा अशी म्हणते की त्याच्याने कोलेस्ट्रॉल वगैरे जसं वाढतं जास्त वाटप वगैरे असं ना की आपण खाल्लं का, त्याच्यामुळे थोडंसं प्रमाण आता मी कमी केलेलं आहे. म्हणजे शक्यतो कांदा टोमॅटो वगैरे असतं ना, म्हणजे व वाटप पण खातो आम्ही, नाही असं नाही, पण थोडंसं प्रमाण जरा कमी केलेलं आहे. अशा पद्धतीनेच चालतं आता जेवण. कुठे गेली करिश्मा? ही बघा इथे.
मी इथे आंघोळ.
आणि हिला पण जास्त ना वाटपाचं जेवण आवडत नाही, म्हणजे ओला नारळ जे वापरते ना तर तिला त्याची चव जास्त आवडत नाही.
सुका खोबरं तर जास्त आवडतं ना गं. अशी समोर आहे <laughs> कोणाची आंघोळ नाही कधी चालेल, आमच्याकडे साफसफाई चालू आहे.
हम्म. अंघोळ नाही केली मी.
त्याच्यामुळे तिचा कसं सुकं खोबरं म्हणजे त्यांच्या घरी तिच्या माहेरी सुक्या खोबऱ्याचं असायचं ना वाटप. माझ्याकडे पण तसंच आहे तिकडे माझ्या माहेरी पण.
हा ना, दापोली असतं ना, दापोलीवाले त्यांच्याकडे.
हां, दापोलीची आहे ती बघा. आता ती बोलता बोलता बोलून गेली, दापोलीची आहे ती.
हा. दापोली साईडला तसंच खातात.
मी पण दापोलीचीच आहे, म्हणूनच आपलं ट्युनिंग जुळतं बघतं काय गं.
हा नाही, दापोली साईडला जास्त असं ओलं खोबऱ्याचं मी नाही बघितलं.
हां, सुकं खोबरं खातात ना.
सुकच खोबरं वापरतात.
आणि ते मालवणमध्ये म्हणजे आमच्या साईडला सगळं ओलं खोबरं, त्याच्यामुळे तिला चवीमध्ये जरा हे होतं ना, तिला आवडत नाही जास्त.
ओलं खोबरं.
त्याच्यामुळे मग तिला जसं आवडतं ना त्या पद्धतीने जेवण करते मी. आणि मला पण आवडतं असं, आमचं असं काही नाही, आम्हाला असं काही पण चालून जातं असं. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं जेवण होतं आहे आता.
जास्त खायचं पण नसतं खोबरं.
चांगलं नसतं काय
चांगलं नसतं. ओल्या खो ओलं खोबरं मेन म्हणजे.
ओल्या खोबऱ्यामुळे.
ओलं सुक्क.
म्हणजे सुक्यामध्ये पण तेल जास्त असतं ना गं.
हा मग तेच सुक खोबरं जास्त कमी वाटपात आता गुजराती लोक बघता का खोबरं कधी वापरताना?
हां, त्यांच्या जेवणामध्ये नसतं. पण ते आता असं बोललं मग ते मद्रासी त्यांच्यामध्ये जेवणामध्ये खोबऱ्याचं प्रमाण जास्त असतं मद्रासी लोक.
हा मग ते खो खोबऱ्याचं ते सगळं ते खोबरं खोबरंच खातात.
हां,
ते लोक थोडी ना आपल्यासारखं तिखट विखट असं मसालेदार सगळं असं जेवण जेवतात.
तसं नसतं त्यांचं जेवण तसं.
त्यांचं हलकं असतं. कधी पण बघा रस्सम बिसम तुम्ही खाल ना, जास्त तिखट नसते, एकदम लाईट.
हां, लाईट तिखट.
लाईट हा लाईट.
आपलं तिखट असतं ना जेवण आपलं.
आणि तेल पण ते लोक कोणतं वापरतात? नारळाचाच वापरतात.
नारळाचं तेल.
हे आपल्यासारखं सनफ्लावर, आता आपण सनफ्लावर पण वापरतो, परत त्याच्यात पण तेल.
हां हां,
मग आपलं दोन्ही तेल जास्त होतं ना.
अच्छा. हां, बरोबर बोलते ना करिश्मा, बरोबर बोलते. कधी कधी मुलांचं पण ऐकायला पाहिजे, ओके नाही करिश्मा?
हा मग.
कामच चाललेत आमच्या सकाळपासून, कामं काय आमची उरकत नाहीत. अजून आमचं काम बाकी आहे. तर जेवण बघा तुम्हाला दाखवते. ही आपली भाजी, पपईची भाजी, चण्या डाळ टाकून आणि अशी भाकरी केलेली आहे.
भाकरी.
हे आमचं दुपारचं जेवण.
ठीक आहे.
हेच. तर चला, खूप लेट झालं आहे आज आमचं घरचं काम आटपायला. अजून किचन आवरायचं आहे आणि कपडे बाकी आहेत. आता बाहेर करिश्मा आहे ना, ते कपड्यांचं करते. मी आता हे किचन आहे ना आवरून घेते. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. Bye bye.